श्री स्वामी समर्थ. आपल्या आयुष्यात कोणतंही कठीण काम करण्यासाठी आपल्या सर्वांनाच कधीतरी प्रोत्साहनाची गरज असते, आवश्यकता असते आणि तेच प्रोत्साहन तुम्हाला तुमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी तुम्हाला बळ देत असतं आणि तेच प्रोत्साहन तुम्हाला स्वामी देत असतात आणि त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या पाठिंबामुळेच तुम्ही आज या ठिकाणी पोहोचला आहात आणि प्रत्येक कामामध्ये तुम्हाला प्रयत्नशील तुम्ही राहता आणि कार्यतत्पर असता. प्रत्येक काम करण्याची तुमची तयारी तुम्ही दर्शवता आणि तुमची मानसिकता त्या पद्धतीने तयार होते आणि तुम्ही कुठल्याही कामामध्ये निपुण होत असता. असं बऱ्याचदा घडतं, जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट कठीण वाटत असते तेव्हा आपण ते काम करू शकत नाही असं आपल्याला वाटतं. अशा परिस्थितीत आपल्याला असं काहीतरी हवं असतं जे आपल्याला ऐकून किंवा वाचून कठीण गोष्टी करण्यासाठी प्रेरित करेल. आणि हे तुमच्या मनातल्या गोष्टीवर अवलंबून असतं की ज्या पद्धतीने तुम्ही विचार करता. अशा परिस्थितीत आपल्याला एकमात्र अशा गोष्टीला आपण महत्त्व देतो आणि ती म्हणजे आपले विचार. तुमचे विचार तुम्हाला नेहमीच प्रेरित करत असतात आणि तेच विचार तुम्हाला आयुष्यामध्ये पुढे घेऊन जात असतात आणि ते विचार तुम्हाला वाचल्यानंतर, तुमच्या मनामध्ये आणल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये आनंद येऊ लागतो आणि आपण आपल्या ध्येयाजवळ नक्कीच पोहोचता. प्रेरणादायक विचार नेहमीच तुम्हाला पाठीशी असले, स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी राहिले तर तुम्हाला तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवणं भाग पडतं आणि तुम्ही विश्वास ठेवायला सुरुवात करता आणि तिथूनच तुमच्या आयुष्याची पुन्हा एकदा नव्याने ओळख होते आणि पुन्हा एकदा नव्याने सुरुवात होते. आपल्याला वाटतं की आपण या जगामध्ये कोणतेही कामे करू शकतो आणि हेच विश्वास, हेच आत्मविश्वास, हेच बळ तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या जीवनामध्ये ह्या गोष्टी विचारानेच येत असतात आणि हेच विचार, हेच प्रोत्साहन तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला यशस्वी करू शकतात आणि करत असतात. त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यामध्ये अशा कितीतरी घटना असतात ज्यातून तुम्ही सक्षमपणे बाहेर पडलेला असता आणि प्रत्येक कामाला तोंड दिलेला असता, प्रत्येक कार्याला क्षमतेपेक्षा जास्त ओळख देऊन स्वतः चांगल्या पद्धतीने सगळ्या गोष्टी पार पाडलेल्या असतात. एवढी हिंमत ठेवा की कुठल्याही गोष्टीला तुमच्या नशिबासमोर झुकावं लागेल. त्यामुळे एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, वेगाला महत्त्व नसतं. आपण कोणत्या वेगाने त्या दिशेने चाललोय किंवा कशा पद्धतीने आपण काम करतोय, आपली प्रक्रिया काय आहे यावरती तुमचा विश्वास असतं आणि यावरती सगळ्यावर अवलंबून असतं. नशीब हे हरायला तयार असतं, फक्त तुमच्याकडे जी मानसिकता आहे ती जिंकण्याची पाहिजे.
कधीही तुम्हाला स्वामींनी नेहमी संकेत दिलेले आहेत आणि नेहमी पाठीशी राहिलेले आहेत आणि प्रत्येक गोष्टीला प्रोत्साहन दिलेलं आहे. आणि हेच पाठबळ असतं, हेच प्रोत्साहन असतं ज्या ठिकाणी तुम्हाला आयुष्यामध्ये नकारात्मकता वाढत असते आणि खूप विचार येत असतात आणि प्रश्न सुटत नसतात, अडचणी वाटत असतात, त्यावेळी तुम्ही तुमच्या विचाराची दिशा बदलली तर सगळीच परिस्थिती नक्कीच बदलून जात असते. कारण कसं आहे, मनाचं खच्चीकरण कोणीही करू शकतं, पण त्या मनाला एक चांगली विचारानं उभारी देणं काम हे सहसा कोणी करत नाही. पण स्वामींवर तुमचा विश्वास असेल तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये बदललेली वेळ नक्कीच बघायला मिळते. त्यामुळं खेळ असा दाखवा की तुम्हाला जिंकता नाही आलं तरी चालेल, पण प्रत्येक ठिकाणी तुमची अशी वेगळी छाप तुम्हाला सोडता यायला नक्की हवी. मेहनतीच्या काळामध्ये कुणावरही अवलंबून राहू नका, म्हणजे परीक्षेच्या काळामध्ये तुम्हाला कोणाची गरज भासणार नाही. कारण प्रत्येक दिवस हा एक परीक्षेचा काळ असतो आणि येणारा दिवस कसा असतो हे आपल्याला माहिती नसतं. त्यामुळं घडलेल्या गोष्टींचा जास्त विचार न करता आणि येणाऱ्या काळावर अवलंबून न राहता आपण आत्ताच्या परिस्थितीमध्ये काय करत आहोत किंवा कसे आहोत किंवा काय करणार आहे याच्यावर सगळं अवलंबून असतं. त्यामुळं गेलेल्या गोष्टी आणि होणाऱ्या गोष्टी याच्यावरती विचार न करता आपण सध्या स्थितीत काय आहे त्याच्यावरती विचार केला तर प्रत्येक क्षण तुमचा आनंदात जाणारच आहे. त्यामुळं नेहमी लक्षात घ्या बाळांनो, जेव्हाही तुम्ही आयुष्यामध्ये कोणत्याही कामासाठी हालचाल करत नाही तोपर्यंत तुम्हाला कुठल्याही कामाला गती मिळणार नाही हे निश्चित आहे. बाळांनो, देवाने सगळ्यांनाच हिरा म्हणूनच जन्माला घातले, पण इथे जो घासला जाईल, जो मेहनत करेल तोच चमकणार आहे. कारण हिऱ्याला देखील चमकण्यासाठी टाकाचे घाव सोसावे लागतात, तेव्हा कुठे जाऊन त्याला चमक येते. दुसऱ्यासाठी काम करण्यापेक्षा स्वतःचं साम्राज्य तयार करून ठेवा, म्हणजे तुम्हाला कुणीही बोट उचलणार नाही. कारण बाळांनो, या आयुष्यामध्ये, या कलियुगामध्ये तुम्ही स्वतःला इतकं सक्षम बनवलं तर कुणीही तुमच्या नुकसानीवर पाहणार नाही आणि तुमचं वाईट करणार नाही. त्यामुळे एकदा यशस्वी होऊन बघा, मग तुम्हाला सगळेच विचारतील. कारण बाळांनो, या कलियुगामध्ये आपलं अस्तित्व निर्माण करणं कठीण वाटत असलो तरी देखील ते एकदा निर्माण केलं की मग सगळी परिस्थितीच बदलून जात असते. त्यामुळे जर तुम्हाला श्रेष्ठ बनायचं असेल तर तुम्हाला असं काम करावं लागेल ज्याचा सामान्य लोक पण विचार करू शकणार नाहीत. आणि पण असं नाही आहे, अशक्य गोष्टी नेहमी शक्य होत असतात. या आयुष्यामध्ये अशक्य असं काही नाही आहेत आणि स्वामी समर्थ तुमच्या सोबत असतील तर तुमच्यासाठी अशक्य असं कोणतीही गोष्ट नाही आहे. सगळ्या गोष्टी कठीण असतात, अशक्य वाटत असतात, पण त्या गोष्टी प्रयत्नाने नक्कीच शक्य होत असतात. आयुष्यामध्ये खूप कठीण सामर्थ्य आपल्याला पार पाडावे लागतात आणि असे प्रसंग अजूनही येतात. त्यामुळं अशा वेळी आपलं मन शांत ठेवून, संयम ठेवून आपण विचार करायचा आणि पुढचा मार्ग निवडायचा. त्यावेळी बघा, कुठल्याही गडबडीत तुम्ही कोणताही विचार केला, आताताईपणा केला तर सगळ्या गोष्टी बिघडून जातात. आणि त्याच गोष्टी जर तुम्ही संयमाने डोकं थंड ठेवून काम केलं तर प्रत्येक गोष्ट चांगली सुटते आणि सगळे प्रश्नही सुटतात. स्वतःची स्पर्धा नेहमी स्वतःसोबतच करा, कारण स्वतःला हरवून पहा, मग कुणीही तुम्हाला हरवू शकणार नाही. कारण स्वतःमध्ये सामर्थ्य शोधायचं असेल तर ते स्वतःकडे शोधायला हवं, इतरांकडे शोधून उपयोग नाही. तुमच्याकडे फक्त 2 पर्याय आहेत, आता मेहनत करा किंवा नंतर पश्चाताप करा. हे प्रत्येकालाच समजायला हवं. त्यामुळं सराव हा आपल्याला निपुण बनवत असतो. त्यामुळं कुठल्याही गोष्टीचा सराव खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळं तुम्ही आयुष्यामध्ये कधी हरणार नाही आणि जिंकण्याची शाश्वती तुमच्याकडे नक्कीच असणार आहे. एका वेळेस 10 कामं करण्यापेक्षा 10 वेळेस एकच काम करा, म्हणजे यश नक्कीच तुमच्या हातात येईल याची खात्री आहे. जगाला आवडेल ते कराल तर एक प्रॉडक्ट म्हणून राहाल, पण स्वतःला जे आवडतं ते कराल तर एक ब्रँड म्हणून नक्कीच जगाल. जगाल तेवढं ते कराल तर एक प्रॉडक्ट म्हणून तुम्ही आयुष्यामध्ये असं तुम्हाला राहायचं नाही आहे, पण तुम्हाला गर्दीतून एक वेगळी ओळख निर्माण करायची आहे आणि तेच तुम्हाला नेहमी धैर्य देणार आहे. असा विचार तुमच्याकडे असायला हवं की तुमच्या विचारांवरती देखील कुणीतरी विचार करायला पाहिजे. कारण बाळांनो, स्वप्न पाहणं हे सोपं आहे, पण ते सत्यात उतरवणं त्यासाठी प्रयत्न नेहमीच करायला हवा. कितीही मोठा पाठिंबा असला तरी यशस्वी तोच होतो ज्याच्या रक्तातच जिंकण्याची हिंमत असते, लढण्याची धमक असते आणि प्रयत्न करण्याची तयारी असते.